राज्य शासनाने दिली मंजुरी, लवकरच डीबीटीद्वारे बँक खात्यात होणार जमा. अवकाळीने नुकसान आठ हजार चारशे शहात्तर शेतकऱ्यांना मिळणार सात कोटी रुपये. बीड जिल्ह्यामध्ये एप्रिल व मे दोन हजार चोवीस या दोन महिन्याच्या कालावधीत अवकाळी पाऊस, अतिवृष्टी झाल्यामुळे शेती पिकांचे नुकसान झाले होते. महसूल व कृषी विभागाने पंचनामे केल्यानंतर जिल्हा प्रशासनाने राज्य शासन नुकसानी संदर्भाने निधी मागणी केली. त्यानुसार राज्य शासनाने एप्रिल व मे या दोन महिन्यामध्ये झालेल्या नुकसानीपोटी आठ हजार चारशे शहात्तर शेतकऱ्यांना सहा कोटी नव्याण्णव लाख रुपये देण्यास मंजुरी दिली आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला तुमच्या जिल्ह्यातील पीक विम्याची यादी, नवनवीन योजनांची माहिती हवी असेल तर शेतकऱ्यांसाठी आपण व्हॉट्सअप ग्रुप बनवलेला आहे, तो तुम्ही जॉईन करून घ्या. तुम्ही बघत आहात त्याच व्हिडिओच्या वरती तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपची लिंक भेटेल, त्यावरती क्लिक करून तुम्ही आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करू शकता. दररोज महत्त्वाचे अपडेट तुमच्या व्हॉट्सअपवरती मिळवू शकता. आणि आपल्या व्हिडिओला सुद्धा लाईक करून घ्या. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या व जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. रविकांत तुपकर यांचे अन्नत्याग आंदोलन, जिल्हा प्रशासन अलर्ट मोडवर. कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी भेट दिल्यास आंदोलन निकाली लागण्याची शक्यता. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांचा नुकसान भरपाईसाठी एल्गार, शेतकऱ्यांचे उपविभागीय अधिकारी कार्यालयामध्ये उपोषण. पीक विम्याची एकशे सदोतीस पॉईंट अठ्ठावीस कोटींची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा. संग्रामपूर येथे खरीप हंगामाच्या पीक विम्याच्या एकशे एकोणचाळीस पॉईंट सत्तेचाळीस कोटीपैकी एकशे सदोतीस पॉईंट अठ्ठावीस कोटींची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आली आहे. तसेच उर्वरित रक्कम ही दोन कोटी अठरा लाखांची असून पुढील चार ते पाच दिवसामध्ये पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. अंढेरा परिसरातील शेतकरी पीक विम्यापासून वंचित. लोणार तालुक्यातील चित्र, अनेक भागांमध्ये पिके सुकली, सोयाबीनचे पीक पडते पिवळे. अकोला शहर आणि पाच तालुक्यामध्ये शिधा जिन्नसांचा पुरवठा कधी? गणपती उत्सव आला तरीही आनंदाचा शिधा नाही मिळाला. सततच्या पावसामुळे सोयाबीनला फटका बसण्याची शक्यता, शेतकरी चिंताग्रस्त. यंदा सोयाबीन लवकर येईल बाजारात, नाफेडद्वारे हमीभावाने खरेदी कधी सुरू होणार? वाशिम जिल्ह्यामध्ये चौदा हजार आठशे ब्याण्णव तक्रारी फेटाळल्या, अद्यापही तक्रारींचा ओघ सुरूच. अतिवृष्टीने शेतकरी हताश, विम्यासाठी एक पॉईंट चौदा लाख तक्रारी. वाशिम येथे विविध मागण्यांसाठी शेतकरी चढले मोबाईल टॉवरवर, शेतमालाच्या भावासह विविध मागण्यांकडे लक्ष वेधण्याचा प्रयत्न. बाजारामध्ये आवकही वाढते, नव्या हंगामावर लक्ष. बाजारात सोयाबीन दर हे चार हजार सातशे रुपयांवर, यंदा हमीभावाचा टप्पा ओलांडणार. विहीर दुरुस्तीसाठी पन्नास हजार सातशे शेतकऱ्यांनी केले अर्ज. बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना सात बाबींसाठी अनुदान. रेशन कार्ड हरवले तर मिळणार ई रेशन कार्ड, ऑनलाईन अर्ज आवश्यक, लाभार्थींना मिळणार दिलासा. गणपतीसाठी पुण्याला जायचंय, ट्रॅव्हलचे तिकीट तेराशे रुपये, लालपरी आठशे दहा, शिवशाही बाराशे दहा रुपये तिकीट, अष्टविनायक दर्शन नियोजन. सहा लाखांवर लाडक्या बहिणींचे अर्ज मंजूर, उर्वरित अर्ज स्वीकारण्यास सुरुवात, खात्यावर रक्कम जमा होण्याचे सुरूच. पीक विमा कंपनीच्या कर्मचाऱ्याकडून शेतकऱ्यांची लूट, वेळ मर्यादेमुळे शेतकऱ्यांचे घालमेल, विमा कंपनी कर्मचारी चिरमिरी मागत असल्याने वैताग. शेतकरी म्हणतात सोयाबीनला हवा सहा हजारांचा भाव, घसरलेली हळद पाचशे तर सोयाबीन तीनशेने वधारले.
सणासुदीच्या काळामध्ये लसण पोहोचला तीनशे रुपयांवर, महागाईने गाठला कळस, गृहिणीचे बजेट कोलमडले. पंचवीस प्रकल्प भरले, सात प्रकल्पामध्ये एकावन्न ते पंच्याहत्तर टक्क्यांमध्ये पाणीसाठा दिलासादायक. प्रकल्पातील उपयुक्त साठा एकोणपन्नास टक्क्यांवर, जिल्ह्यातील पाणी प्रश्न मार्गी. काळी बाहुली लिंबू मिरची करणार, त्याला पोलीस उचलणार, भोंदूगिरीला बसणार चाप, अनिसच्या मदतीने होणार प्रबोधनाचे उपक्रम. आर टी ई आतापर्यंत एक हजार चारशे सदोतीस मुलांचे शाळांमध्ये प्रवेश पूर्ण, सप्टेंबर उजाडला तरी प्रवेश प्रक्रिया सुरूच. सोयाबीनला नऊ हजार रुपयांचा भाव द्या, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा मोर्चा, अनोखे आंदोलन, गळ्यात दोरखंड बांधून वेधले सर्वांचे लक्ष. उदगीर येथे बाजारात नवीन उडदाची आवक, सोयाबीन दरामध्ये अडीचशे वाढ, मुगाचे दर गडाडले, बाजार समितीमध्ये मिळतोय हमीभावापेक्षा कमी दर. बाधित शेतकऱ्यांना सरसकट हेक्टरी पंच्याहत्तर हजार रुपये द्या. अतिवृष्टीच्या पाहणीसाठी वेळ मिळेना, पालकमंत्र्यांकडून ऑनलाईन आढावा, पिकांचे मोठे नुकसान, कृषी मंत्र्यांसह विरोधी पक्षनेत्यांनीही लावली हजेरी. अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा.